आपण अन्नत्याग उपोषणावर बसलेले आहेत, काय कारणास्तव बसण्यात आलं आहे, काय त्याच्या मागचं कारण होतं, काय सांगा?
आज मी एक आमच्याकडे काका होते, त्यांच्या नातवाच्या मी एक जन्म दाखला काढण्यासाठी आम्ही परीक्षा, ते लोक परीक्षा 6-7 महिन्यापासून जात होते. पण ते एक दिवस मला म्हणाले का बा स्वप्नील, मला जन्म दाखला बहुत अर्जंट आहे, मला काहीतरी आधार कार्ड बनवायचे आहे, काहीतरी बनवायचे आहे. ते म्हटलं काकाजी आपण जाऊया, ठीक आहे, पाहू काय प्रॉब्लेम आहे तर त्यांना तिथं बघूया. पण त्यांच्यासोबत मी गेलो तर 6 महिन्यापासून त्यांना ताळाताळ ताळाताळ करत होते. मी त्यांना मग विचारलं का बरं एवढा वेळ लागत आहे, तर ते म्हणाले का बा जन्म दाखला काढण्यासाठी वेळ लागते, सर्व गोष्टीला वेळ लागते. तर मी म्हटलं ठीक आहे, वेळ लागते तर सर्व बाहेरचे लोक इथं डागामध्ये, हे डागा हॉस्पिटलमध्ये आता नागपूर जिल्ह्यातले पूर्ण आजूबाजूचे जिल्ह्यातले येतात. गोंदिया झाला, भंडारा झाला, कळमेश्वर झाला, मोपा झाला, सावंगी झाला, पाटण सावंगी झाला, आपले चंद्रपूरचे झाले, अमरावतीचे झाले, MPचे झाले, बरेचशा हर ठिकाणी ते डागा हॉस्पिटलमध्ये येतात. आता डागा हॉस्पिटलमध्ये येतात तर कसं आहे, जन्म दाखला एका दिवसात नाही देऊन आले, 2 दिवसात नाही देऊन आले, त्यांच्या GR नुसार काय आहे, काय काय GR नुसार देतात हे लोक, त्या GR नुसार यांनी देण्यात यावा. तर यांनी काय केलं, बाहेरचे लोक जे येतात तर आम्ही त्याचं स्टडी केली का बा हे लोक बाहेरचे लोक आले हे कसे काय, म्हणजे किती किती दिवस म्हणजे हे असं का बरं झुलवतात. तर मग त्यांना विचारलं आम्ही सर्व लोकांना का बा आम्हाला 6-6 महिने झाले, कोणाला 1 वर्ष झालेलं आहे. तर मी त्यांना विचारलं का बा तुम्ही काय करत आहे, मग तुम्ही त्यांना डीनला कंप्लेंट केली नाही का? तर मी सर्वांना पकडलं, डीन ऑफिसला घेऊन गेलो. डीन ऑफिसला जसं घेऊन गेलो तर त्यांना विचारलं तर हे माझे 4-5 लोकांचे मी तुरंत मला काढून दिलं. ठीक आहे, माझे 4-5 लोकांचे काढून दिलं. त्याच्यानंतर जे बाहेरचे लोक वारंवार येत असेल त्यांना किती त्रास होत असेल, पण त्यांना मग आम्ही सांगितलं, मग त्यांना GR मागितलं आम्ही त्यांना का GR माहिती अधिकारमध्ये टाकलं मी, माहिती अधिकारमध्ये टाकण्यात मग त्यांनी 21 दिवसाच्या GR नुसार बा जन्म दाखला देण्यात येते. ठीक आहे, मग त्याला तिथं पाहिलं मी 100 रुपये फर्स्ट कॉपी, सेकंड कॉपी 20 रुपये म्हणजे असं देण्यात येण्यात आहे. कधी 150 बी घेत आहे, कोणासोबत 200 घेत आहे, आता काही त्यांच्या तोडचे जवाब होतच नाही. तर मी त्या बॅनर बघितलं, त्या बॅनरची म्हणजे बॅनरची फोटो काढली आपल्या मोबाईलमध्ये, त्याला सेव्ह केलं. सेव्ह करताना आपली फोटो काढून वेगळी ठेवली होती. तर मग त्याच्या माहिती अधिकारमध्ये फर्स्ट कॉपी सॉरी जन्म दाखला किती रुपयात देण्यात येते, तर त्याचे म्हणजे माहिती अधिकारमध्ये टाकलं होतं, म्हणजे डागा हॉस्पिटलमध्ये. मग त्यांनी ताळाताळ ताळाताळ करून त्यांनी दुसरे दुसरे पत्र, जसं आपण झेरॉक्स मशीनला जातो, झेरॉक्स मशीनमध्ये नाही का जसं पत्र देऊनच राहिले देऊनच राहिले, ते पत्र देत होते. तर मग आम्ही त्यांच्या आकाला टाकलेलं, त्यांच्या आकाला टाकलं तर ते आका लोक बी म्हणत होते का आम्हाला आमच्यापाशी काही माहितीच नाही आहे, त्या तुम्हाला डागावालेच देणार. मग त्यांच्या वरच्या आकाला टाकलं आम्ही पुण्याला, जन्म मृत्यू प्रमाणपत्र जिथे मिळते त्यांना टाकलं. त्यांनी आम्हाला वारंवार ते म्हणाले का डागा हॉस्पिटलला आमच्या नागपूरच्या तर दीक्षाभूमीला मोठा आमच्या हेड ऑफिस आहे, 6 जिल्ह्याचा शंभरकर साहेब आहे, त्यांच्याकडे तुम्हाला माहिती मिळणार. तर मी म्हटलं त्यांच्याकडे आम्ही दिलेलं आहे, आतापर्यंत त्यांची माहिती मिळाली नाही. तर मग त्यांनी जन्म दाखलाचं मग आम्ही शंभरकरने बी नाही दिलं. मग डागा हॉस्पिटल आम्हाला नागपूर महानगरपालिकेच्या डाटा देते, म्हणजे हे माहिती अधिकार आहे बा, ते नागपूर महानगरपालिकेचा डाटा देते. तर आम्ही त्यांना विचारलं का ह्या डाटामध्ये कसं काय बा, तुम्ही हे लोक कसे काय बसले इथं आरोग्य विभागामध्ये? तर म्हणजे हे लोक पहिले 2023 पर्यंत हे लोक बसले म्हणे. मी म्हटलं ठीक आहे, 2023 पासून बसले, तर मग त्यांना कसं काय वाटण्यात केलं बा, त्यांना कसं काय नमूद केलं बा हे वाटण्याचं? आरोग्य विभागामध्ये जन्म बाळ जन्म आरोग्य विभागामध्ये होत आहे न नागपूर महानगरपालिका वाटत आहे, ठीक आहे, त्यांना वाटण्यामध्ये हक आहे, ठीक आहे, मान्य करू शकतो आम्ही. पण त्या माहिती अधिकारमध्ये असं आलं का बा फर्स्ट कॉपी सेंटर गव्हर्नमेंटला बी आम्ही GR copy टाकली, तर त्यांच्यापासून बी आम्हाला जे आलं डाटा आला का फर्स्ट कॉपी फ्रीमध्ये, सेकंड कॉपी 5 रुपयामध्ये, महाराष्ट्र गव्हर्नमेंट 5 रुपयामध्ये देत आहे आणि सेंटर गव्हर्नमेंट फर्स्ट कॉपी फ्रीमध्ये देत आहे. पण यांनी 100-100 रुपये हे लोक डागा हॉस्पिटल झाला, मेयो हॉस्पिटल झाला, नागपूर महानगरपालिका झालं, हे बरेचशा लोकांपासून एवढे पैसे घेत होते. तर आम्ही त्यांना विचारलं का बरं एवढे पैसे घेतले लोकांपासून तुम्ही ना? तर ते म्हणाले का बा आम्हाला GR जो आहे त्या GR नुसार आम्ही पैसे घेत आहोत, तर आम्हाला GR copy दिली 100 रुपयाची, 100 रुपये 20 रुपयाची कॉपी दिली, GR copy दिली. मग त्यांना आम्ही विचारलं का बरं अशी कॉपी देता बा? तर मग ते माहिती अधिकारमध्ये आम्हाला असं म्हणजे शंका आलं का बा फर्स्ट कॉपी फ्रीमध्ये सेकंड कॉपी 5 रुपयामध्ये देत आहे, ते हे लोक लूटमार करत आहे. तर आम्ही सर्वांना मग कजवलं का तिथं मग डागा हॉस्पिटलला 3 महिन्यापासून रनिंग केली. तर रनिंग करता करता त्यांच्या मागं हात धुवून लागलं, तर मग त्यांनी डागा हॉस्पिटलवाल्यांनी फर्स्ट कॉपी 21 दिवसात फर्स्ट कॉपी फ्रीमध्ये येते आणि सेकंड कॉपी 5 रुपयामध्ये. हे डागा हॉस्पिटलमध्ये ह्या बॅनर लावलेला आहे, म्हणजे असं स्टिकर लावलेलं आहे, बॅनर नाही लावलेला आहे. जेव्हा 100 रुपयाचा बॅनर लावला, पण जेव्हा मग आता 5 रुपये फर्स्ट कॉपी फ्रीमध्ये आणि सेकंड कॉपी 5 रुपयामध्ये देण्यात आलं, त्याच्या बॅनर नाही लावलेला आतापर्यंत. म्हणजे लोकांना चुत्या बनवायचं होतं त्यावेळी 100 रुपये घेत, 100 रुपयाचे बॅनर लावलं. पण आता हकीकत म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ना महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या GR नुसार वाटायचं, तर हे असं स्टिकर लावून ठेवलेलं आहे. दलाल लोक येऊन तो स्टिकरला फाडू शकते, दलाल लोक येऊन त्या स्टिकरला फाडू शकते. पण असं बॅनर त्यांना म्हटलं का बॅनर पुरा महाराष्ट्रामध्ये जेव्हा हे डागा हॉस्पिटल पुरा महाराष्ट्रामध्ये जेव्हा सरकारी डिपार्टमेंटमध्ये हा करू शकते, तर पुरा महाराष्ट्रामध्ये आरोग्य विभागामध्ये का बरं नाही केलं आतापर्यंत? यांना नागपूर महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत, ग्रामपंचायत यांना फक्त नमूद केलेलं आहे, वाटण्यासाठी नमूद केलेलं आहे, यांना आदेश नाही केलेला आहे. GR तुम्ही ठराव कॉपी घ्यावा, ठराव तुम्ही आपल्या मतानं काही करा, म्हणजे यांना फक्त नमूद केलेलं आहे. पण यांनी नागपूर महानगरपालिकाने यांच्यापाशी ठराव कॉपी नगर ना राहतानी म्हणजे एका ठिकाणी बांगरच्या दाखवतात, एका ठिकाणी बांगरला नाही दाखवत. म्हणजे काय तिथं घोडतोड आहे हे त्याला आतापर्यंत सिद्ध केलं नाही त्यांनी. आणि त्यांनी आम्हाला काहीतरी विचित्र एक माहिती दिलेली आहे. आता त्याच्या माहिती काढता आम्ही थकू म्हणजे हे केलं बा का बा हे विचित्र माहिती का बरं दिली आम्हाला, तर मग त्यांनी आम्हाला काही माहिती दिलीच नाही आतापर्यंत. मग आम्ही CP साहेबापर्यंत कंप्लीट केली, सिंगल साहेबापर्यंत आम्ही पुरे डाटा आम्ही पूर्ण जमा केला. त्यांना सिंगल साहेबाला आम्ही पत्र केलं का बा हे म्हणजे घोडतोड काहीतरी इथं दिसत आहे आणि याच्यावरती फर्स्ट कॉपी फ्रीमध्ये, सेकंड कॉपी 5 रुपयामध्ये असं काही दिसून राहिलं आम्हाला. तर आम्ही सिंगल साहेबाला दिलं, सिंगल साहेबांनी त्याच्यावरती आतापर्यंत काही आम्हाला उत्तर दिलं नाही. मग त्यांनाच आम्ही सिंगल साहेबाला मात्र अजून 15 ते 20 दिवसानंतर आम्ही माहिती अधिकारमध्ये विचारलं का यांच्यावर का बरं कारवाई करण्यात नाही आली आणि का बरं यांना कारवाई करत नाही आहे यांच्यावरती, तर म्हणजे ते आम्ही त्यांना विचारलं तर त्याची मी माहिती अधिकारमध्ये आतापर्यंत मिळालं नाही. म्हणजे सिंगल साहेब आज आपण कुठेतरी आम्ही कुठेतरी एखादी मी डागा हॉस्पिटलमध्ये गेलं, एखादी खुर्चीला लात मारलं माझ्यावर 353 लावू शकते आणि मी कोणत्या सरकारी कामामध्ये अडथळा आणला तर माझ्यावर कारवाई करू शकते. पण ह्या चोरानं चोरी केली यांना दाखवून आलो, हे चोरानं चोरी केली पण यांच्यावर तर कारवाई करू नाही शकत. म्हणजे हे कानून बाबासाहेब आंबेडकरच्या संविधानामध्ये तर लिहिलं नाही आहे, सर्वांसारखं एकसारखं सेम आहे का चोरानं चोरी केली यांना अरेस्ट करणं जरुरी आहे. पण ते लोक म्हणते का आम्ही जोपर्यंत वरतून आदेश येत नाही तोपर्यंत आम्ही करत नाही. तर मग मला काहीतरी पुढाकार म्हणजे विचार केला, मी सर्व मित्रांसोबत विचार केला, म्हणजे यांनी सर्वांनी डिसिजन घेतला का बा आपल्याला याच्यावरती न्याय मिळू नाही शकून राहिला, सर्व विकलेले आहे याच्यावरती, तर तुम्ही स्वप्नीला म्हणे हे सर्व अनशनवरती आपण बसूया. तर मी म्हटलं ओके, मला म्हणजे आपण तर अनशनवर तर बसण्यात लोकांना तर माहीत झालं पाहिजे का हे लोकांसोबत काय घात करत आहे. आपल्याला छोटासा मॅटर म्हणजे एवढा मोठा घोटाळा ह्या आज नागपूर शहरात म्हटलं तर 10 झोन मेन कार्यालय, सिव्हिल कार्यालय आणि Mayo hospital, Mayo hospital, Daga hospital, पूर्ण हॉस्पिटल, पागलखाना, पोलीस स्टेशन बी हे म्हणजे जन्म दाखला देतात. असे पूर्ण मिळून त्यांनी आपण हिसाब लावला तर 10,000 कॉपी जाते, पण आपण मात्र 5,000 कॉपी पकडू. 5,000 कॉपी बी त्यांना वाटले असेल रोजचे 5 लाख रुपये रोज होते. महिन्याचे पकडलं तर 1.5 करोड रुपये महिना होते, वर्षाच्या पकडलं तर 18 करोड रुपये होते. आणि 2018च्या GR आहे, 2018च्या GR आहे, 2018च्या GR म्हटलं तर 7 वर्षाचा घोटाळा, हा 7 वर्षाचा घोटाळा आज नागपूर पुरा महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. हे याची जबाबदारी कोण घेणार आहे? आतापर्यंत यांना आरोपी बनवलं नाही. का बरं आरोपी नाही बनवलं? म्हणजे चोरांनी चोरी केली म्हणजे आतापर्यंत सिद्ध नाही केलं त्यांनी. बावनकुळे साहेब दुसऱ्या दुसरं वार म्हणजे दुसरे दुसरी माहिती देतात आम्हाला, म्हणजे त्यांना बाहेरून लोक आले त्यांच्या आम्ही जन्म दाखला रद्द करणार आहोत. अरे हो, रद्द तर त्यांना करणार आहे, पहिले एवढ्या दिवसापासून का बरं रद्द नाही केलं? जेव्हापासून आम्ही हा मुद्दा उचलला तेव्हापासून तुम्हाला बावनकुळे साहेब दिसतंय का? पहिलेपासून का बरं नाही दिसला हा मुद्दा?
हा, तर म्हणून आम्ही नाही का हे पुढाकार आम्ही सर्व मित्रांना मिळून सनी आम्ही सर्व 25-15 मुलं मिळून आम्ही हे सर्व जन्माच्या दाखल्याच्या अनशन करण्यासाठी त्या अन्न त्याग उपोषण, जोपर्यंत याला न्याय मिळत नाही, जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये ह्या फर्स्ट कॉपी फ्रीमध्ये लावणार नाही, बॅनर स्टिकर बॅनर लावणार नाही, तोपर्यंत शांत बसणार नाही. आणि ज्यांनी हे काम केलेलं आहे वरतून तर खालतापर्यंत त्यांना आरोपी बनवणार नाही तोपर्यंत शांत बसणार नाही. आणि जोपर्यंत ते जेवढे बी 7 वर्षाचा घोटाळा नागपूर पुरा महाराष्ट्रामध्ये केलेला आहे तोपर्यंत आपल्या खात्यामध्ये, गव्हर्नमेंटच्या खात्यामध्ये पैसे जमा करत नाही तोपर्यंत शांत बसणार नाही.